हॅलो, नमस्कार, welcome to my YouTube channel पर्वची दुनिया आणि फॅमिलीमध्ये मी समीक्षा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करत आहे. आणि आज खूप दिवसाने आपला डेली ब्लॉग येत आहे आणि आता वाजलेले आहेत बरोबर 5:30 झालेले आहेत. मी जस्ट ऑफिसवरनं निघालेली आहे. तुम्ही बघू शकता मी ड्राईव्ह करते. 5:30 झालेले आहेत संध्याकाळचे आणि आता मी ऑफिसमधनं निघालेली आहे. आता जाता जाता आपण थोडीशी जर्नी शेअर करू आणि बाकी आपलं डेली रुटीन काय काय होतं संध्याकाळी घरी गेल्यावर ते सर्व तुमच्यासोबत आज शेअर करते. त्याच्या आधी तुम्ही येतानाचा तो व्हिडिओ बघितलेलाच आहे तुमचा, सॉरी माझा, की ऑफिसवरनं घरून ऑफिसवरनं येताना, परंतु आज ऑफिसवरनं घरी जातानाचा व्हिडिओ म्हणजे evening routine आपण ह्या व्हिडिओला म्हणू शकतात, तो मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग आपण स्टार्ट करूया व्हिडिओला. असा आहे व्ह्यू ऑफिसच्या बाहेरचा. आणि आता मी ऑफिसच्या एरियापासून थोडीशी लांब पुढे आलेली आहे आणि ऊन येत आहे. अगदी बरोबर संध्याकाळचं ऊन हे बरोबर डोळ्यावरच येतं, त्यामुळे मी सनग्लासेस घातलेला आहे. आणि आपण निघूया. त्याचप्रमाणे आज मला गाडीमध्ये फ्युएलही भरायचं आहे, तर तेही मी तुमच्यासोबत शेअर करते. मी कुठे भरते CNG, म्हणजे आपली गाडी CNG आहे तर CNG भरायला मी कुठे जाते आणि तिकडचा आजूबाजूचा जो एरिया आहे तोही दाखवते. आणि घोडबंदर रोडची हालत इतकी खराब झालेली आहे, तुम्हाला कॅमेरा सतत हालताना दिसत असेल. आणि पुढे गेल्यावर रोड कसा झालेला आहे तोही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता हे मेट्रोच्या कामासाठी कसा रोड केलेला आहे. फक्त एकच गाडी जाऊ शकते आणि पूर्ण साईडला त्यांनी शेडिंग बॅरिकेड्स लावून ते त्यांचं कन्स्ट्रक्शन काम चालू आहे. त्यामुळे एकच लेन फक्त आहे जिथून एक गाडी जाऊ शकते. ही आता पुढे जी बस चालली आहे त्या बसच्या बाजूने फक्त बाईक वगैरे जाऊ शकते किंवा एक छोटीशी रिक्षा, आणि बसवाले साईड देतील असं नाही. आता ह्यांचा बस स्टॉप आला आहे म्हणून त्यांनी थोडीफार साईड दिलेली आहे आपल्याला. अर्ध्यापेक्षा जास्त रोड तर कन्स्ट्रक्शनमध्येच गेलेला आहे मेट्रोच्या, त्याच्यामुळे ट्रॅफिक खूप जाम होते आणि त्यात रोडची हालत एवढी एवढी खराब आहे की खराब हा शब्दसुद्धा कमी पडेल अशी रोडची हालत आहे. तुम्हाला पुढे गेल्यावर मी दाखवते रोड कसे झालेले आहेत ते.
आता आपलं CNG station येत आहे, जिथे आपण मी CNG नेहमी CNG भरते तिथे. हा माझा रेग्युलर स्पॉट आहे, तुम्हाला दाखवते. बघा, तुम्ही बघू शकता पूर्ण सूर्य हा मोबाईलच्या वर येतो, तुम्हाला दिसत असेल, त्याच्यामुळे गॉगल घालावाच लागतो संध्याकाळी. पाऊस असेल तर ठीक आहे. हे बघा, इथे आहे हे महानगर गॅसचं CNG pump. आता मी CNG भरते, नंतर बोलते तुमच्यावर. इथे आपली गाडी लागलेली आहे. इथे लाईन लावायची गरज नाही, कारण इथे आउटलेट खूप आहे, त्याच्यामुळे लाईन लावायची गरज नसते. आणि इथे समोर जे आहे ना, तुम्ही बघू शकता, इथे भाईंदर खाडी, सॉरी, गायमुख खाडी आहे इथे याच्या समोरच. तिकडे हे CNG pump आहे. आणि तर CNG भरून झालेला आहे आपला आणि आपण निघालेलो आहोत आपल्या घरी जायला. रोड छोटे आहेत, त्यामुळे आजूबाजूला बघावं लागतं. आता तुम्हाला मी दाखवते जो घोडबंदरचा रोड आहे तो कोणत्या कंडिशनमध्ये आहे तो. आणि हा जो रोड आहे तो एक महिन्यापूर्वी म्हणजे पावसाळा यायच्या आधी पूर्ण त्याची पूर्ण नवीन केलेला होता आणि तो कशा प्रकारे आता झालेला आहे तो तुम्हाला दाखवते. हे बघा, हा नवीन रोड केलेला आहे एक महिन्यापूर्वी. हे बघा, समोरच्या गाड्या आणि आपल्या गाडी, म्हणजे मी कॅमेरा स्टँडला लावला, त्यामुळे कॅमेराही किती हलतो त्याच्यावरनं तुम्हाला अंदाज येत असेल. कदाचित क्लिअर दिसत असेल की नाही माहीत नाही, कारण मी ते झूम वगैरे करून दाखवू शकत नाही. हा घाटाचा रोड आहे. हा बघा, इतका खराब रोड झालेला आहे ना. आणि हा रोड इतका खराब आहे आणि ह्याच रोडवरून कंटिन्यू हेवी व्हेकल्स चालू असतात. खूप म्हणजे खूप मोठमोठे हेवी व्हेकल्स तिथे चालू असतात, तरी पण आपल्या प्रशासनाला, आपल्या सरकारला अजूनही जाग येत नाही. रोडची अशी कंडिशन आहे. आणि आज रोड मस्त खाली भेटलेला आहे. काय माहिती, आज ट्रॅफिक तर बिलकुल नव्हती रोडला, म्हणजे नाही आहे अजून तरी. आता आपण फाउंटन हॉटेलपर्यंत पोहोचूया. या जस्ट 2 मिनिट, 2 मिनिट, 1 मिनिटावर फाउंटन हॉटेल आहे, तुम्हाला दाखवते. आणि ट्रॅफिक नसली का बरं वाटतं, ड्रायव्हिंग करायलाही बरं वाटतं आणि थोडं रिलॅक्स वाटतं, घरी लवकर पोहोचू याचं. नाहीतर एव्हरी डे ट्रॅफिक असतेच. आज कुठेच ट्रॅफिक लागली नाही. आता आलेलं आहे फाउंटन हॉटेल. बघा, ते आलेलं आहे फाउंटन हॉटेल. वरती जो जाणार आहे, वरतीहून ज्या गाड्या दिसत असतील तो मुंबई अहमदाबाद हायवे आहे. मुंबईवरनं अहमदाबादला जातो.
आणि आता आपण आपल्याला घ्यायचं आहे लेफ्ट टर्न फाउंटनला. इथे रोड खूप खराब झाले. मला एक समजत नाही, पूर्ण रोड करतात आणि थोडासा जो मधला पॅच असतो तो का ठेवून देतात तसाच काय माहीत. तर तेवढ्या रोडचं काय कॉन्ट्रॅक्ट पास होत नाही की काय आहे काय समजत नाही. प्रत्येक ठिकाणी पूर्ण रोड तुमचा क्लिअर असेल आणि मधला पॅच जो असेल ना तो तसाच खराब असतो. आणि फायनली आता आपण घराच्या जवळ आलेलो आहोत. अगदी 5 मिनिटावर घर आहे. आता आपण घरी पोचूया, दाखवते तुम्हाला, नंतर बाकीच्या गोष्टी सर्व शेअर करते. इथे बाजूलाच इस्कॉन मंदिर आहे. इथे आहे इस्कॉन मंदिर, त्याच्या आपल्याला थोडं पुढे जायचं आहे. आणि आता आपण येऊन पोचलेले आहेत आपल्या पार्किंगमध्ये. नाही, रोज पर्व असतो खाली, आज पर्व कसं नाही काय माहिती. गार्डनमध्ये असेल कदाचित, गाडी बघून येईल सुद्धा. दाखवते. तर मी पोचलेली आहे घरी आणि पर्व ऑलरेडी त्या घरी गेलेला आहे. वॉचमनला विचारलं पर्व नाही आहे का, तर बोलते की तो गेला घरी, पप्पा घेऊन गेले असेल, कारण तिकडे सायकल असेल, तिकडे तो सायकल चालवतो, तिकडे त्याचे जास्त फ्रेंड्स आहे. तर चला आता जाऊया आपण, तुम्हाला दाखवतो. पर्व इथे येऊन सायकल चालवत आहे आणि पप्पा त्याच्याशी काय काय बोलत आहेत, सांगतात अभ्यास कर अभ्यास कर. पर्व आणि त्याचा मित्र दोघं पण आहेत. सायकल चालवतो ना? हो, हा इथे आहे रियांश. मी आता ऑफिसवरून वगैरे आली, फ्रेश वगैरे झालेले आहे आणि इथे पर्व करतोय आता स्टडी. पर्वाची स्टडी घेते. मी पर्व स्टडी करता करता स्नॅक्स पण खातो आहे ना पर्व. आणि इथे पर्वाची स्टडी चाललेली आहे. आणि पर्वाची स्टडी वगैरे झालेली आहे आणि पर्व गेलेला आहे खेळायला. त्याचा फ्रेंड जो आला होता त्याच्यासोबत पर्व खेळायला गेलेला आहे. आता जवळजवळ 7:30 वाजलेले आहे. ते आता 7:30 वाजेपासून ते जवळजवळ 9 9:45, 9 वाजेपर्यंत खेळतील. म्हणजे पर्वाचं स्टडी वगैरे होते त्या घरी, मम्मीबरोबर तो आल्या आल्या स्कूलमधून आल्या आल्या होमवर्क वगैरे करून घेतो. मम्मी त्याच्याबरोबर सर्व होमवर्क असतील ते करून घेतात. पण त्याच्यानंतर मी आल्यानंतर त्याच्याशी प्रॅक्टिससाठी त्याला थोडंफार लिहायला वगैरे देते, स्पेलिंग वगैरे, नंबर वगैरे हे त्याला देते, जेणेकरून त्याला प्रॅक्टिस व्हावी म्हणून. तर असं म्हणून तो थोडा वेळ स्टडी करतो आणि आता खेळायला जातो. खेळायला गेल्यानंतर काय होतं, आता परवा गार्डनला गेला तर 1 ते 1.5 तास तिथे खेळेल. त्याच्यामुळे मुलांचा कसा स्क्रीन टाईम जो असतो तो बऱ्यापैकी कमी होतो. तसा पर्व मोबाईल जास्त बघत नाही, फक्त तो स्पीकरवर वगैरे ब्लूटूथवर वगैरे गाणी वगैरेच ऐकत असतो.
बाकी काय नाही, कार्टून तो बघतो, त्याला कार्टूनची सवय आहे, तो कार्टून बघतो. परंतु इतक्या वेळ बाहेर असल्यामुळे त्याला तेवढा स्क्रीन टाईम किंवा TV बघण्याचं हे जे असतं ते टाईम कमी होऊन जातं. त्याच्यानंतर त्याच्यानंतर 9 वाजता वगैरे आम्ही जेवतो किंवा 9:15 9:45पर्यंत जेवल्यानंतर ते पुन्हा थोडा वेळ खेळायला जातात. असं त्यांचं रुटीन आहे रोजचं. ते 2-3 मित्र आहेत, ते अशा प्रकारे करत असतात. त्यामुळे मुलांचं बरं पडतं. जेणेकरून कसं होतं की गार्डनमध्ये खेळ वगैरे खेळायला गेल्यानंतर मुलं ॲक्टिव्हही राहतात, त्यांची फिजिकली एक्सरसाइजही चांगली होते. म्हणून तर आता पर्व गेलेलं आहे, तिथपर्यंत मी माझी बाकीची सर्व कामं आवरते, जेवण वगैरे काय काय आहे ते सर्व करते आणि सर्व तुमच्यासोबत शेअर करते. आणि आज हा जो व्हिडिओ आहे तर आता माझं जेवण वगैरे सर्व बनवून झालेलं आहे. जेवणात काय काय केलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. आणि पर्व आता खेळत होता, पर्व गेलेला आहे आता शेजाऱ्यांकडे. तर आता जेवणात काय काय केलं ते आधी तुम्हाला दाखवते, नंतर बोलते तुमच्याशी. तिथे जेवणामध्ये बनवलेले इथे फिश फ्राय केलेले आहेत, रावस, बोंबील आणि प्रॉन्स, कोलंबी आहे अशी फ्राय केलेली आहे. इथे भाजी बनवलेली आहे मुशीची, मुशी किंवा मोरी सांगत होती. इथे कुकरमध्ये भात आहे. अशा प्रकारे जेवण आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे, सर्व जेवण वगैरे झालं. आणि मी तुम्हाला सांगितलेलं लास्टला व्हिडिओमध्ये एक गोष्ट दाखवेल, परंतु तिथे पथनाट्य आलेलं होतं ते दाखवायचं होतं, परंतु त्यांनी शूट करायला अलाउड नाही केलं, म्हणून ते मी दाखवू शकली नाही. आणि तुम्हाला आजूबाजूचा माझा आवाज येत असेल तर तो कसला आवाज आहे मी तुम्हाला दाखवते. हे असे आले पर्वाचे सर्व फ्रेंड आणि खेळत आहेत ते. आता आम्ही चाललेलो आहोत मार्केटमध्ये. उद्याला संकष्टी आहे, तर त्याचे फ्रुट्स वगैरे काय संपलेले आहेत, ते फ्रुट्स वगैरे घेण्यासाठी बघतो काय हाऊसफुल आहे. बिग बॉस संपला आणि मग आम्ही निघालो. रोज बिग बॉस आम्ही बघतो. मार्केटमध्ये काय काय ते हे अंबर शॉप आहे, ते लस्सी खूप स्पेशल मिळते. आम्ही आज लस्सी घ्यायला आलेलो, कारण उद्याला सर्व स्वीट्स वगैरे मिळतात तिकडे आणि लस्सी खूप स्पेशल आहे, म्हणून ते आम्ही आलेलो लस्सी घ्यायला. तर लस्सी वगैरे घेतली, आता जातो घरी. फ्रुट्सही घेतलेले आहे, दाखवते तुम्हाला घरी गेल्यावर काय काय घेतलं. हे बघा, हे ह्याच्यात मीरा रोड मार्केटमध्येच हे शॉप आहे अंबरचं. तर आता आम्ही मार्केटमध्ये वगैरे जाऊन आलो, लस्सी वगैरे आणलेली आहे आणि त्यातली एक लस्सी परवाने प्यायला सुद्धा घेतली. लहान मुलं काय ऐकत आहेत, अजून एक एक्स्ट्रा लस्सी आहे, 2-3 आहेत लस्सी. आता आम्ही मार्केटवरनं फळं आणि सर्व हे वगैरे घेऊन आलेलो आहोत, लस्सी वगैरे. फळामध्ये आणलेले आहेत ॲपल, ॲपल नाही आणले, सॉरी, पेर आणलेले आहेत आणि केळी आणलेली आहे.
पेर आणि केळी आणलेली आहेत बस, बाकी दुसरं काही आणलं नाही, कारण ॲपल ऑलरेडी घरात आहेत म्हणून. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड होतो. तर तो आजचा म्हणजे ऑफिसपासून ते घरापर्यंत आणि evening routine असा पूर्ण व्हिडिओ तुम्ही तुमच्यासोबतचा शेअर केलेला आहे. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच एक व्हिडिओ, नवीन व्हिडिओ घेऊन मी भेटेल. तिथपर्यंत बाय आणि स्वतःची काळजी घ्या. आणि खास करून महिला लेडीजसाठी की स्वतःची काळजी घ्यायला शिका, कारण आपल्या आजूबाजूचं वातावरण खूपच बेकार झालेलं आहे म्हणून. चला, बाय बाय.